अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातून अनेक गावे मतदार यादीतून गायब झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. 20 गावातील 8000 मतदार या प्रारूप मतदार यादीत नसल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर घ्यार यांनी प्रतिक्रिया दिली आहे की काही टेक्निकल अडचणीमुळे निवडणूक विभागाच्या वेबसाईटवर याद्या अपलोड झाल्या नाही. ज्या दिवशी या याद्या प्रसिद्ध झाल्या तेव्हा तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना त्याची कल्पना आली होती. ज्या याद्या सुटलेल्या आहेत त्याचे कंट्रोल चार्ट तयार करून आम्ही पुन्हा अपलोड करत आहे, जेणेकरून कोणतेही गाव, कोणतीही नावे, कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी आमचं काम सुरू आहे. ही प्रारूप मतदार यादी होती, ही अंतिम मतदार यादी नव्हती. टेक्निकल अडचणीमुळे जे काही राहिलं असेल ते आता दुरुस्त करण्याची संधी आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याच्या आधी जो भाग सुटला आहे तो नव्याने अपलोड करत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी प्रशासनाने दिली आहे. जनसमर्थन न्यूज, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
मी जी तक्रार केली होती त्या तक्रारीमध्ये अंजनगाव तालुक्यामधले जवळपास 28 गावं या याद्यांमध्ये समाविष्ट नाहीत अशी माझी मूळ तक्रार होती. त्याच्यामध्ये तक्रार करत असताना मी प्रत्येक गटात कोणकोणते गावं गायब झालेले आहेत हे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं. मात्र हे सर्व निदर्शनास आणल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करत असताना मी ते त्यांना सांगितलं की अंजनगाव तालुक्यात जर एवढी गडबड आहे तर निश्चितच अमरावती जिल्ह्यात सुद्धा प्रचंड गडबड असावी. तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या सर्वच याद्या चेक कराव्या असं माझ्या तक्रारीमध्ये मी नमूद केलं. आणि आता माझी अपेक्षा अशी आहे की ह्या मतदार ज्या याद्या आहेत ह्या गट आणि गण निहाय सुद्धा प्रसिद्ध केल्या नाही, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. आणि त्याची अनुक्रम मनिका सुद्धा अनुसूचीमध्ये पाडलेली नाही. त्यामुळे आता गट गण निहाय यादी प्रसिद्ध करावी, त्यानुसार प्रसिद्ध झाल्यानंतर लोकांना पुन्हा संधी देण्यात यावी आणि ऑब्जेक्शनसाठी संधी देण्यात यावी आणि फ्रेश याद्या पुन्हा प्रसिद्ध कराव्या अशी माझी मागणी आहे.
किती मतदार या ठिकाणी वगळले गेले?
या मतदारसंघामध्ये जवळपास 8 ते 9 हजार मतदार हे या यादीमधून वगळले गेले.
त्याच्या बाबतीत काय झालेलं आहे की जे मतदारसंघनिहाय म्हणजे विधानसभा मतदारसंघनिहाय याद्या आपण डाउनलोड केल्या होत्या त्या तालुक्याला आपण दिल्या होत्या, जेणेकरून त्या जिल्हा परिषदच्या गट आणि पंचायत समितीच्या गणनिहाय याद्या त्यांच्याकडनं आपण फोडून मागितलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये काय झालं की त्याप्रमाणे कंट्रोल चार्ट त्यांच्याकडनं आम्हाला प्राप्त झाले होते, परंतु काही टेक्निकल अडचणीमुळे त्याच्यातले काही यादी भाग हे अपलोड झाले नाही. ते ज्या दिवशी आम्ही प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार या सगळ्यांना त्याची कल्पना आलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला जे यादी भाग सुटले त्याची परिपूर्ण माहिती आहे. ते आज कालपर्यंत 8 ते 14 पर्यंत प्रारूप मतदार यादीवरच्या आक्षेपांचं मर्यादा होती. आज काल आक्षेपाची मर्यादा संपलेली आहे. त्यामुळे आजपासनं जे यादीभाग सुटलेले आहे त्याचेच कंट्रोल चार्ट तयार करून आम्ही पुन्हा ते अपलोड करतो आहे, जेणेकरून कोणताही यादी भाग किंवा कोणतंही गाव किंवा कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये आणि तो त्याचा मतदार यादीमध्ये त्याचं नाव यावं. आणि हा प्रॉब्लेम आता तो सॉर्ट आऊट झालेला आहे, याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही आहे आता.
सर, पण जवळजवळ 20 गावं आणि 8,000 मतदारांची नावं जी आहे ती गाव गायब असल्याचं बोललं जात आहे. मोठा आकडा आहे. एवढी मोठी चूक प्रशासनातर्फे झालेली आहे. कसा याच्याबद्दल खुलासा
नाही, हे चूक म्हणता येणार नाही, कारण ते प्रारूप मतदार यादी होती, अंतिम मतदार यादी नाही आहे ती. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल अडचणीमुळे काही राहिलेलं असेल तर ते आता दुरुस्त करण्याची संधी आहे. त्याच्यामुळे अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याच्या अगोदर आम्ही ते जे यादीभाग सुटलेत त्याचे नवीन कंट्रोल चार्ट करून पुन्हा नव्यानं अपलोड करतो आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणताही मला वाटते प्रॉब्लेम नाही आहे आता.